शिवदेश शिवसंदेश आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
रायगड जिल्ह्यातील उत्तम समाजसेवक श्री अल्पेश भालचंद्र दळवी यांनी समाजसेवेचा उत्तम कार्य केलेला आहे. असेच सत्कार्य यांच्याकडून होत राहो हीच सदिच्छा शिवदेश सामाजिक संस्थेचे संस्थापक श्री शिवाजीराव देशमुख यांनी केली आहे.
नमस्कार, मी अल्पेश दळवी. आज मी या पाली गावात आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी आपण तुपगावमधील सुशीला कोंडू कुमार यांचं पिवळं रेशन कार्डचं अनुदान चालू करण्याचा जो काही प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आलं. तर त्यांनी तो एक आम्ही व्हिडिओ सोशल मीडियाद्वारे तो प्रसारित केलेला, जेणेकरून ज्या काही त्या पिवळं रेशन कार्ड असतील आणि त्या महिलांना त्यांना अनुदान नक्की खरोखर मिळत नाहीये, त्यांची परिस्थिती नाहीये, अशा व्यक्तींना, अशा कुटुंबाला त्यांचं त्यांना अनुदान मिळणं मिळावं याच्या मागे हा उद्देश होता. त्याचप्रमाणे तो व्हिडिओ पाहून आज पाली गावातील एक महिले कुटुंबाने की त्यांची परिस्थिती खरोखर त्यांच्या त्यांच्या मिस्टरांचं देहांत झालेलं आणि त्यांची परिस्थिती नव्हती, तर त्या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांना त्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर त्यांना कळालं की बाबा खरोखर हे भाऊ एक काम करतात, असं असं अनुदान मिळवून देतात, शासनाला जे काही दस्तावेज असतात ते जमा करून देतात, स्वतः अर्ज बनवतात. तर त्यामुळे आम्ही आज पालीगावात आलोय. त्यांनी त्यांनी सोशल मीडियामध्ये तो व्हिडिओ पाहिला, त्यांनी सुयोग पालेकर जे उपसरपंच आहेत त्यांच्याशी पण आपण नक्की बोलूया. पण या कारणाने म्हणजे आज त्यांना त्यांनी जे काही डॉक्युमेंट म्हणजे सुयोग पालेकरांना जो काही कॉन्टॅक्ट केला, त्याच्यानंतर त्यांनी सुयोग पालेकरांना मला सत्य परिस्थिती सांगितली की अशी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आपण आज त्यांच्या घरी आलो आणि त्यांचं नाव आहे कल्पना गजानन बडेकर. आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलूया की जेणेकरून त्यांचा एक प्रत्यक्ष अनुभव आपल्याला कळेल. तुम्ही बसा. ताई, तुमचं नाव काय?
कल्पना गजानन बडेकर.
तुम्हाला म्हणजे रेशन कारण काय म्हणजे तुम्हाला धान्य का नव्हतं मिळत की तुम्हाला आधीच्या दुकानदारांनी काही मदत केली नाही, तर आता तुम्हाला धान्य मिळतंय का?
मिळालं. नाही, आता पिवळ्या रेशन कार्डचं भेटतच नाही, नव्हतं भेटत.
भेटतच नव्हतं. ओके, तर मग त्यासाठी तुम्ही कोणाशी संपर्क, तुम्हाला कसं कळालं की पिवळं रेशन कार्डचं अनुदान?
मी सोशल सोशल मीडियावर बघितलं तुमचं हे, तेव्हा मी हे केलं, त्या भाऊंशी संपर्क साधला.
अच्छा, ओके, सुयोग बालेकर.
आमचे सर हा शेजारी
ओके, तर त्यांना त्यावरून तुम्हाला नंतर कळालं की असं असं आहे.
कळालं का असं असं आहे.
ओके, तर आता तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट तुमचे जमा केले मी एक दीड महिन्यापूर्वी आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं अनुदान, तुमचं जे काही शासन नियमित पिवळं रेशन कार्ड आहे त्याचं अनुदान तुम्हाला आज काल आपल्याला कळालं की तुमचं काम झालेलं आहे.
हां, हो.
त्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
काय नाही, तुमचा आभार मानायचे तुम्ही.
बस, ओके, ठीक आहे. आपण
तुम्ही काम केलं मला, मी तशी कधी पण आजारीच असतो नेहमी.
अच्छा, तुमच्या घरात कोण कोण आहे?
कोण नाही, दोन मुलीच आहे.
तुमचं आता उपजीविकेचं साधन काहीच नाहीये.
काहीच नाही, काहीच नाही.
ओके, म्हणजे तुम्हाला जो काही शासनाकडून मिळणारं अनुदान आज तुम्हाला चालू झालंय त्यात तुम्ही समाधान व्यक्त करताय.
हो.
तर तुम्ही दुसऱ्यांना काय संदेश द्याल की जे अशी परिस्थिती आहे, ज्यांचे कुटुंब निराधार आहेत, त्यांना शासनाचे जे काही सोयी आहेत त्या मिळायला पाहिजेत, त्यांना तुम्ही पुढे यायला सांगणार का की ज्या भाऊंना कॉन्टॅक्ट करून आणि त्यांना मदत मिळेल असं?
हो, करून कर. हां.
ओके, आपण अ, नक्कीच या ताईंचं समाधान व्यक्त करतात. अ, आपण अ, या संदर्भात आपल्या ग- तुपगाव गाव अ, तुपगाव आणि पाली ग्रामपंचायतचे स- अ, उपसरपंच श्री सुयोग भालेकर यांच्याशी दोन शब्द बोलूया, अ, जेणेकरून ते त्यांचा अनुभव शेअर करतील या ताईंबद्दल. धन्यवाद.
नमस्कार, मी सुयोग हरिश्चंद्र भालेकर, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत तुपगाव. दोन महिन्यापूर्वी कल्पना वहिनी माझ्याकडे ही केस घेऊन आल्या होत्या की त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड होतं, परंतु त्यांना त्याचे जे काही फॅसिलिटीज असतात धान्याच्या त्या मिळत नव्हत्या. मग माझा मित्र अल्पेश, वर्गमित्र, तो या संदर्भात कामं करतो आणि हे सोशल मीडियावर त्यांनी देखील पाहिलं होतं. त्यांनी देखील सांगितलं तुमच्या मित्राकडे जरा तुम्ही जरा प्रयत्न करा यासाठी. आणि मग त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन मी अल्पेशला ते डॉक्युमेंट्स फॉरवर्ड केले. त्यांनी लगेचच त्याच्यावर कार्यवाही करून ती फाईल बनवली आणि त्याच संध्याकाळी लगेचच त्यांनी ती फोल्डर एक बनवून आमच्याकडे आणून दिलं. वहिनींनी दुसऱ्या दिवशी जाऊन ते खालापूर कार्यालयात सबमिट केलं आणि त्यानंतर अल्पेशने कंटिन्यू त्याचा फॉलोअप घेऊन दोन महिन्याच्या आत ते काम पूर्णत्वास नेलं. या आता वहिनींना या महिन्यापासून ज्या पिवळ्या रेशन कार्डच्या फॅसिलिटीज आहेत त्याप्रमाणे धान्य मिळणार आहे. या सर्व कार्यात आम्हाला अल्पेशने जे काही सहकार्य केलं त्याबद्दल वहिनींकडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांकडून खरोखर आभार. आणि पुढे देखील त्याच्या हातून अशीच चांगली सत्कार्य घडत राहू आणि अशा गरजू महिलांना यामध्ये त्याचं सहकार्य मिळत राहू, या त्याला शुभेच्छा. धन्यवाद.